नमस्कार मित्रांनो, 26 जानेवारी 1950 हा तो दिवस आहे ज्या दिवशी आपल्या देशाला स्वतःचे संविधान मिळाले आणि भारत खऱ्या अर्थाने एक प्रजासत्ताक राष्ट्र बनला. आजच्या या मंगलदिनी चला आपल्या तिरंग्याला मानाचा मुजरा करूया आणि त्या महान क्रांतिकारकांचे स्मरण करूया ज्यांच्या बलिदानामुळे आज आपण हा स्वातंत्र्य उपभोगत आहोत. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हिमालय ज्याचे मस्तक आहे, गंगा यमुना ज्याच्या वाहतात आणि तिरंगा ज्याची शान आहे, अशा माझ्या भारतभूमीचा आज सण म्हणजेच आज 26 जानेवारी केवळ सुट्टीचा दिवस नाही, तर आपल्या लोकशाहीचा उत्सव आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या संविधानाचा प्रवास आणि प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व. चला सुरू करूयात. सर्वांनाच माहिती आहे आज 26 जानेवारी. 26 जानेवारी 1950 रोजी सकाळी 10 वाजून 18 मिनिटांनी भारताचे संविधान खऱ्या अर्थाने लागू झाले आणि भारत एक सार्वभौम लोकशाही गणराज्य बनले. आजच्या दिवशी भारत हे एक सार्वभौम लोकशाही गणराज्य बनले. ऐतिहासिक संदर्भ बघूयात. 1930मध्ये या दिवशी लाहोर अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वराज्यची घोषणा केली होती. त्या दिवसाची आठवण म्हणून 26 जानेवारी ही तारीख संविधानाच्या अंमलबजावणीसाठी निवडली गेली. राजपथवरील सोहळा. आजच्या दिवशी नवी दिल्लीतील कर्तव्य पथावर, पूर्वीचा राजपथ, भारताचे लष्करी शक्तीचे आणि सांस्कृतिक विविधतेचे दर्शन घडवणारे भव्य संचलन म्हणजेच परेड होत असते. ऐतिहासिक घटना बघूयात आजच्या दिवसाच्या. 26 जानेवारी 1950ची महत्त्वाची घटना, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून आजच्या दिवशी शपथ घेतली होती. यानंतर बघूयात भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह म्हणून राजमुद्रा सारनाथ येथील अशोक स्तंभ स्वीकारण्यात आली. आजच्या दिवशी 26 जानेवारी 1950 रोजी भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह म्हणून राजमुद्रा जी सारनाथ येथील अशोक स्तंभ आहे ती स्वीकारण्यात आली. यानंतर 1950 भारताने मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केले. आजच्या दिवशी भारताने मोर या पक्षाला राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित केले. 2002मध्ये भारतीय दोन संहितेत फ्लॅग कोड बदल करून सामान्य नागरिकांना सन्मानाने तिरंगा फडकवण्याची परवानगी देण्यात आली. जन्म बघूयात आजच्या दिवशीचे. भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि सामाजिक कार्यकर्त्या राणी गायदिनल्लू यांचा जन्म आजच्या दिवशी म्हणजे 26 जानेवारी 1915ला राणी गायदिनल्लू यांचा जन्म. त्यांना नागालँडची झाशीची राणी असे म्हटले जाते. यानंतर बघूयात 1932 प्रसिद्ध भारतीय व्यंगचित्रकार R K. Laxman the common man fame यांचा आजच्या दिवशी जन्म.
यानंतर मृत्यू स्मृती दिन बघूयात. 1823 एडवर्ड जेनर, ज्यांनी देवीच्या स्मॉल पॉक्स लसीचा शोध लावला, त्यांचे आजच्या दिवशी निधन झाले. यानंतर बघूया 2015 ज्येष्ठ व्यंगचित्रकार RK Laxman यांचे पुण्यात निधन झाले. आजच्या दिवशी त्यांचा जन्मसुद्धा झाला आणि आजच्या दिवशी त्यांचं निधनसुद्धा झाले. 2015ला ज्येष्ठ व्यंगचित्रकार RK Laxman यांचे पुण्यामध्ये निधन झाले. मित्रांनो, संविधानाने आपल्याला दिलेले हक्क आणि कर्तव्ये यांची जाणीव ठेवून आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावूया. आपण सर्वांनी या महान लोकशाहीचे रक्षण करण्याची शपथ घेऊया. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Only GK ACADEMY या यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.